दिंडोरी तालुक्यातील ग्रुप ग्रामपंचायत आडगाव बुद्रुक येथील ग्रामपंचायतीचा भ्रष्टाचार उघड. ग्रुप ग्रामपंचायत आडगाव बुद्रुक, तालुका पेठ, जिल्हा नाशिक येथील ग्रामस्थांनी सरपंच, ग्रामसेवक यांना गावातील कामकाजाची माहिती विचारली असताना निदर्शनास आले की काम फक्त कागदावरच झालेलं आहे. विस्तार अधिकारी यांनी न चौकशी करता एबी भरून बिल काढण्यात आलं. गावातील नागरिकांनी गटविकास अधिकाऱ्यांना तक्रारी अर्ज केला. त्यानंतर चौकशी समिती नेमण्यात आली. चौकशी समितीचे पाडवी साहेब व सरपंच, ग्रामसेवक, काही गावातील नागरिक यांच्यासोबत कामकाजाची पाहणी करण्यात आली. त्यावेळी पाडवी साहेब यांनी पत्रकारांशी संवाद साधून सांगितलं की काम झाले नाही, परंतु बिलं काढण्यात आली आहेत. सरपंच घनश्याम महाले व ग्रामसेवक यांनी चुकीच्या पद्धतीने पदाचा वापर केला आहे. आम्ही पुढील तपास करून कारवाई करू असे सांगितले, परंतु नागरिकांमध्ये नाराजगीचं चिन्ह दिसत आहे. अधिकारी यांना सर्व दिसून आले आहे तरी झोपले आहेत का? कदाचित वरिष्ठ अधिकारी व सरपंच, ग्रामसेवक यांच्यामध्ये काही साटेलोटे आहे का, अशी नागरिकांची शंका आहे. सुधाकर महाले, अनिल ठाकरे, दिलीप ठाकरे, सत्यभामा भडांगे, सुनीता महाले, विमल महाले, प्रल्हाद महाले, निलेश गायकवाड, लीला पालवी, सविता धुळे, दत्तू बोरसे, मनोहर बेडकोळी आदी ग्रामस्थांनी निर्भय महाराष्ट्र पार्टीकडे न्याय मागण्यासाठी अर्ज दाखल केला आहे. निर्भय महाराष्ट्र पार्टीचे राज्य सचिव नितीन रेवघडे यांनी जिल्हा उपाध्यक्ष नामदेव गावित यांच्याकडे तपास सोपवला आहे. आडगाव बुद्रुक येथील ग्रामस्थांना कामाची चौकशी करून लवकरच दोषींवर कठोर कारवाई करण्याची मागणी गटविकास अधिकाऱ्यांकडे केली आहे.